आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
अंकलखोपमध्ये काँग्रेसचे सुदीप गडदे, आमणापूर गणातून वैभव उगळे विजयी, तर अंकलखोप गणातून भाजपने गड राखला. सांगली जिल्हा परिषद आणि पलूस पंचायत समितीच्या 2026च्या सार्वत्रिक निवडणुकीचा निकाल आज जाहीर झाला असून अंकलखोप जिल्हा परिषद गटात भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे उमेदवार सुदीप दर्याप्पा गडदे यांनी वर्चस्व सिद्ध केलं आहे. आमणापूर गणामध्ये सुरेश पाटील हे आघाडीवर होते, मात्र अंकलखोप गणामध्ये सुदीप गडदे यांनी बाजी पलटली. सुदीप गडदे यांनी 11,856 मते मिळवून भाजपच्या सुरेश राजाराम पाटील यांचा 712 मतांनी पराभव केला. मात्र या निवडणुकीत उमेदवारांच्या मताइतकी चर्चा नोटा पर्यायाला मिळालेल्या मतांचीही रंगली आहे. जिल्हा परिषद गटात मनसेच्या उमेदवाराला जितकी मते मिळाली तितकीच मते 196 मते मतदारांनी नोटाला देऊन कोणाही उमेदवाराला पसंती नसल्याचे स्पष्ट केलं आहे. पंचायत समितीच्या दोन गणामध्ये मात्र मतदारांनी संमिश्र कौल दिला. आमणापूर गणात क्रमांक 67 काँग्रेसचे वैभव उत्तमराव उगळे यांनी 6983 मते घेत भाजपच्या उदय साळुंके यांचा 2050 मतांच्या फरकाने पराभव केला. या गणातही 148 मतदारांनी नोटाचे बटन दाबून उमेदवारांना नाकारले आहे. दुसरीकडे अंकलखोप गणात भाजपने मुसंडी मारत काँग्रेसला धक्का दिला. भाजपने आनंदराव मल्हारी कुराडे यांनी 6023 मते मिळवून काँग्रेसच्या जितेश बनसोडे यांचा पराभव केला. विशेष म्हणजे या गणात नोटाला तब्बल 246 मते पडली आहेत, जी राजकीय वर्तुळात चिंतेचा विषय ठरत आहे. निवडणूक निर्णय अधिकारी विवेक काळे यांनी हे अधिकृत निकाल जाहीर केले. जिल्हा परिषदेच्या प्रतिष्ठेच्या लढतीत काँग्रेसने बाजी मारली असली तरी पंचायत समितीच्या एका गणात भाजपने विजय मिळवून राजकीय संतुलन राखलं आहे. मुख्य उमेदवारांसोबतच नोटाला मिळालेली लक्षणीय मते ही मतदारांमधील सुप्त नाराजी दर्शवणारी ठरली आहे.
नमस्कार. आज जिल्हा परिषद पंचायत समितीच्या इलेक्शनचा निवडणुकीचा निकाल जाहीर झाला. यामध्ये काँग्रेस पक्षाच्या वतीनं आमणापूर पंचायत समिती गणातून आणि माझ्यासोबत अंकलखोप जिल्हा परिषद गटातून सुदीप भैया गडदे आणि मी वैभव उगळे दोघंही काँग्रेसच्या विचारांनी जनतेचा या ठिकाणी विजय झालेला आहे.
या ठिकाणी मी सर्वांचे, जनतेचे आभार मानतो. सर्वांनी आम्हाला भरभरून मतदान केलं. भविष्यात आम्ही त्यांच्या ऋणात राहू, त्यांच्या सेवेत राहू. 5 वर्षासाठी आम्हाला जी संधी दिली त्याबद्दल सदैव या आमणापूर गणाचे, अंकलखोप गटाचे सर्वांचे ऋणी राहतो आणि नक्कीच सेवाभाव ठेवून ह्या पंचायत समिती गणामध्ये अतिशय चांगलं काम करण्याच्या या ठिकाणी मी बांधील आहे एवढं मी या ठिकाणी सांगतो.
एक मिनिट, एक बाईट घ्या.
विश्वजित कदम साहेबांनी जो विश्वास दाखवला या भागामध्ये, डॉक्टर पतंगराव कदम साहेब आणि प्राध्यापक रामभाऊ उळे यांनी आमच्या भागामध्ये अतिशय चांगलं काम केलेलं आहे. त्यांच्या आशीर्वादामुळे, त्यांच्या आणि सर्वच्या भागातील प्रतिष्ठित नेते बुर्ली, आमणापूर, विठ्ठलवाडी, संतगाव, धनगाव आणि बुरुंगवाडी, महेंद्रप्पा लाड, त्याचबरोबर सर्व जिल्हा परिषदेचे माजी सदस्य हेमंतांना, सतपाल काका, बुरुंगवाडी सर्व नेते, संतगावचे नेते, सर्वांच्या आशीर्वादानं हा विजय शक्य झाला आहे.
आणि हेमंत अण्णा पाटील.
सर्वसामान्य जनतेमुळं हा विजय शक्य झाला आहे. सर्वांचे मनापासून आभार मानतो.